हे पहा मंडळी, आमचे भाऊ आणि बहिणी कसे काम करताय मस्त. सोफा कव्हर आणलेले नवीन त्यांनी, थोडे ओल्ड फॅशन आहे ते, वहिनीची चॉईस आहे ती, आता काही केलं तर. <laughs> ते लावताय आता कापून सोफ्याला. हे सोफा
चार.
हँडलला एक लावतो सिंगल,
हँडल.
एक कापून घेऊ का?
सिंगल कापून थांब.
नाही ना, ते पाहू ना नंतर, हँडलचं नंतर पाहू ना. इडून जोडा, इडून जरा, इडून इडून जोडा.
थोडे भांडणं भांडणं चालतं त्यांचे. ही साईड वरतून करा, ही
घाबरे
नाही
साईड जी आहे
माप घेऊन रे आम्ही.
ना, म्हणजे माप घेऊ राहिलो ना. यो डायरेक्ट बनवू का भैया?
चार चार बसते तिथं,
मग डायरेक्ट बनायचा का असा?
चार नाही बसा ना भैया तिथं.
1 2 3 4 5 बसतील ना इलो.
हां पाच कापा मग. उशाल कवर नाही आणले का?
ते काऊन दिलं नाही का आमच्या बाबांना? आम्ही चॉईस केलं तर.
हाती दादा कुठे आहे? हाती दादा त्याच्यात आहे का?
काय काय करीत होता का?
गाणं म्हण राहिला, म्हण गाणं, म्हण गाणं. मस्त मस्त टाळ्या.
आवाज पण चांगला आहे बघ त्याचा. <laughs>
<laughs>
बघा मंडळी, भाऊला आणि वहिनीला काही जमलं नाही, शेवटी यालाच करावं लागू राहिलं.
नाही, प्रत्येक कामात एकदम परफेक्ट.
आमचा कन्हैया प्रत्येक कामात एकदम परफेक्ट आहे, त्याला कुठलीही गोष्ट शिकायची गरज पडत नाही.
अजय मॅप चड्डी नको लावणार आहे.
तुम्ही बाजूला होती मी.
<laughs>
थोडं व्यायाम करायची गरज आहे.
तुम्ही म्हणले ना आता.
हा ना मग.
हे का?
नाही, व्यायाम करायची गरज आहे ना थोडी.
हां.
का नाही, याला सगळं काम जमतं, पण व्यायाम करायची गरज आहे जरा थोडीशी. आणि व्यायाम पण येतो त्याला, पण जीवार येतो जरा, उठायला पाहिजे सकाळी लवकर.
उठे ना आता उद्यापासून.
उद्या कधी आलाच नाही, आता कधी येईन काय माहिती.
नाही, माझं येणार आहे उद्या.
हो का? पाहू ना येतो का काय. आला तर बरं होईल, आम्हाला बरं वाटेल.
मंडळी, फायनली झाले कवर लावून सोफ्याची. कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करण्याला विसरू नका. नमस्कार मंडळी, तर मी चाललो होतो सिटीमध्ये थोडं कामानिमित्त, तर बघूया कुठं कुठे फिरणं होतंय आज, काय काय बघणं होतंय. चलिए, और आपण जा रहे रोनिन लेके. बघा मंडळी, आपले रुपेश भाऊ डिप्लोमाचे क्लासमेट आहे आपले.
हाय,
आम्ही चाललो होतो थोडं फिरायला मागे बाहेर.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
कसे आहात तुम्ही?
भाऊ पुढं बघा, थोडं भाऊच्या गाडीला थोडे लाईट टाकायचे भारीतले, ते बघायला चाललो होतो. बघूया तिथं लाईट कसे भेटते काय भेटते. मंडळी, आम्ही आलो होतो Prozone Mall मध्ये. इथे पार्किंगलाच भरपूर गर्दी आहे, सगळे बरोबर करून राहिले. आपला रुपेश भाऊ बी बरोबर करतोय.
आपली गाडी सगळ्यात भारी.
पार्किंग मध्ये भरपूर पैसे कमवता काय ते, 25 रुपये एका गाडीचे, 30 रुपये एका गाडीचे घेता. आज संडे, आज काय माहिती आता किती घेतील.
रविवारच्या लोकांना काही काम नाहीये. बघा तुम्ही गर्दी बघा, फक्त गर्दी बघा.
काय गर्दी,
काय लोक यार,
अवघड आहे लोकांचं.
आवड लोक.
आपण लोकांना नाव ठेवतो ना, आपण पण येतो.
अरे आपण कधी मध्ये येतो
ही रोजची गर्दी आहे एवढी.
मग.
ऑलरेडी गाडी लावली. आपले रुपेश भाऊ पेमेंट करताय पार्किंगचे. सक्सेसफुल. पावती
गाडी
काय आगे जान दो भाई. दम से रुपेश भाई, दम से लगाओ एक्टिव के बाद में.
नाही गिरा आता तुम्ही.
फायनली हम पोहोच गए हैं Prozone Mall.
नमस्कार मंडळी, आपल्या कन्हैया भाऊच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बिलकुल.
धन्यवाद रुपेश भाऊ, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तुम्ही पण करा सबस्क्राईब.
अरे आम्ही 3 चॅनल बनवले 3 ID वरून, तिन्हीनी सबस्क्राईब केलेलं आहे भाऊला, तुम्ही पण करा, विसरू नका.
बर बर, चालेल चालेल. हे बघा मंडळी, आमचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा Prozone Mall. भरपूर असा डबल फ्लोअरचा आहे तो. आणि भाऊचा बड्डे दादाचा, विशाल दादाचा.
भाऊच्या भाऊचा बर्थडे
तर त्याला बघायला आलो होतो आम्ही गिफ्ट काहीतरी बघू म्हणलं, काहीतरी चांगलं असेल तर.
बघूया आता काय देऊ शकतो.
तुम्ही पण सजेस्ट करा कमेंटमध्ये काय चांगलं वाटेल विशाल दादाला. मंडळी, फायनली रुपेश भाऊला भेटले गिफ्ट त्याच्या दादासाठी, H&Mची हुडी. बघा
बघा चांगली का सांगा.
चांगली आहे का बघा, सांगा कमेंटमध्ये. आणि हे बघा H&Mचं शोरूम कसं काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा की मला चांगलं दिसेल का पुढच्या वेळेस मी पण घेईल मग. रुपेश भाऊ मस्त सेल्फी मिररमध्ये काढताय सेल्फी. पहिल्यांदा रुपेश भाऊने हे H&Mमध्ये घेतले ब्रँडेड हुडी, ते पण त्याच्या दादासाठी. आता हळूहळू येईल तो आणि त्याच्यासाठी पण घेईल आणि माझ्यासाठी पण घेईल.
येऊ येऊ, हा नक्कीच घेऊ, नक्कीच घेऊ.
मंडळी, आता गिफ्ट घेऊन झालंय, तर आम्ही सॉफ्टी खातोय
काय पूजा, काय करायचं?
आणि आता वरच्या फ्लोअरवर जाऊ थोडं, तिथं फिरू. झालंय आमचं आता प्रोझोन फिरून, आता चाललोय आम्ही वापस घरी. हे बघा मंडळी, फायनली लाईट बसवले रुपेशनी गाडीला. हे बघा पास, हे फॉग लॅम्प आणि वरची हेडलाईट मस्त आहे. रुपेश भाई आपला. हे बघा मस्त दिसतंय, रात्री खूप उजेड पडेल त्याचा. हे बघा इकडे त्याचा थ्रो. आपला रुपेश भाई कशा उड्या मारतोय. <laughs> खूप खुश झालं तो आता. खूप दिवसात चालू होतं त्याचं बसवणं. भाईची नवीनच फायनली बसवले, नवीन गाडी भाऊची बलेनो.
फायनली बसवली आहे.
<laughs>
कसं दिसतं, कसं दिसतं, कसं दिसतं?
वा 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 वा, मस्त गॉगल आहे.
काढून दे, काढून दे. मी तर तुमची घरी वाट पाहू.
आमचा वेदांत मस्त स्वतःहून खिचडी खातोय, खूप मस्त वाटतंय आज.
बरं आलो, थांबा 2 मिनिटं.
मी वहिनीला पण सगळ्यांनाच.
नाही, लेबर घेऊन नाही हो, मला वाटलं तुम्ही एवढं लेबर पेमेंट न्याली नुसती. ठीक आहे, आलो 2 मिनिटात. चला पळो.
नाही नाही नाही, राहू द्या.